महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा दिनक्रम हा रयतेच्या हिताला समोर ठेवूनच ठरवला होता, असंच त्यांच्या एकूण कार्याकडे बघून वाटतं. त्याचं कारण म्हणजे महाराजांचा इतिहास पाहता किंवा त्यांचे निर्णय पाहता गोरगरीब आणि दीन दुबळ्यांसाठीचं राज्य म्हणजे करवीर संस्थान असंच दिसतं. कित्येकदा महाराजांना आपल्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ नसायचा. अशा वेळी महाराजांच्या कुटुंबाकडून, विशेषतः त्यांच्या पत्नीकडून या संदर्भातली तक्रार यायची आणि मग महाराज त्यांच्या तक्रारीला संयमानं आणि प्रेमानं उत्तर द्यायचे. रयतेचा विचार माझ्या मनातून कधीही जात नाही, तिच्या सुखदुःखाचा विचार सतत माझ्या मनात असतो आणि त्यामुळं मी सतत माझ्या कामात आणि रयतेची दुखणी खुपणी ऐकण्यात आणि ती बघण्यात व्यस्त असतो, असं उत्तर महाराज द्यायचे. केवळ रयतच नाही तर आपल्या सेवक आणि नोकरांबाबतही महाराज असेच संवेदनशील आणि प्रचंड हळवे होते. समाजातल्या सर्व थरातून आलेली ही माणसं महाराजांना देवच मानत होती. आपले महाराज गोरगरिबांसाठी जीवाचीही पर्वा करत नाहीत हे त्या सेवक नोकरांनी कित्येक प्रसंगातून पाहिलं होतं. आजची गोष्ट महाराजांच्या कोचमन सोबत घडलेल्या एका अपघाताची आहे. काय होती ही गोष्ट, पाहूया गोष्टी राजर्षींच्या या आमच्या विशेष मालिकेत. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहताय Maharashtra Dinman. Shahu maharaj एकदा काही कामानिमित्त पुण्याला गेले होते. वेळ संध्याकाळची होती, त्यामुळे रस्त्यावर लोकांची साहजिकच गर्दी होती. अशा वेळी महाराज त्यांच्या घोडागाडीतून भास्करराव जाधव आणि बापूसाहेब गायकवाड यांच्यासोबत जात होते. घोडागाडी चालवणाऱ्या कोचमनने घोड्याला थोडं चुचकारलं आणि त्यामुळे घोड्यानं रागात लाथ झाडली. गाडी लहान असल्यामुळे ती लाथ थेट गाडीच्या चाकावरच आदळली आणि घोड्याला प्रचंड वेदना झाल्या. आता वेदना झाल्यामुळं घोडा बिथरला आणि त्यानं सैरा वैरा पळायलाच सुरुवात केली. भर वस्तीत घोडा असा बिथरल्यानं कुणाला तरी घोडा इजा करेल याची कल्पना आलेले महाराज वेगात गाडीतून उतरले आणि त्यांनी घोड्याचा लगाम पकडण्याचा प्रयत्न केला. पण मध्येच कुणीतरी आडवं आल्यामुळं महाराजांना घोड्याला आवरता आलं नाहीच. शेवटी घोडागाडी वाट दिसेल तिकडं पळत सुटली. शेवटी ती घोडागाडी एका खडीवर जाऊन आदळली आणि तिथंच पलटी झाली. घोडागाडीत असणाऱ्या भास्करराव जाधव आणि बापूसाहेब गायकवाड यांना काहीच इजा झाली नाही. मात्र बिचारा कोचमन थोडासा जखमी झाला. महाराज वेगानं गाडीजवळ गेले आणि कोचमनला गाडीत बसवलं. स्वतः करवीरचे छत्रपती आपल्याला गाडीत बसवत आहेत आणि आपल्याला आधार देत आहेत हे पाहून कोचमन संकोचला. पण महाराजांनी त्याला शांत बसवलं आणि स्वतः गाडी हाकत त्या कोचमनला घेऊन ते दवाखान्यात गेले.
कोचमन बिचारा अवघडून बसला होता. महाराजांनी जेव्हा त्याला डॉक्टरांकडे नेलं तेव्हा जखमेवर औषध लावण्यासाठी करवीर नरेश शाहू महाराजांचे हातच कामाला लागले. महाराजांना औषध लावताना पाहून त्या कोचमनला भरून आलं. माझ्या राजाला दीर्घायुष्य दे अशीच प्रार्थना त्यानं केली असेल. गोरगरिबांना आईच्या मायेनं वागवणाऱ्या महाराजांना याच कारणामुळं रयतेचा राजा म्हणतात. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना त्रिवार मुजरा. ही आठवण तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman.